दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी घडामोड अशी आहे की नीरा खोऱ्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे आता वीर धरणामधून नीरा नदीच्या पात्रामध्ये 55,644 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया आज दुपारी 2:45 वाजल्यापासून सुरू होत आहे. सध्या हा विसर्ग 41,733 क्युसेक इतका ठेवण्यात आला होता. सकाळी 4,500 क्युसेकने पाणी सोडलं होतं. हळूहळू हा विसर्ग 13,000 क्युसेक करण्यात आला होता. यानंतर 23,000, 32,000, तर आता 55,644 क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रात सोडण्यास सुरुवात होत आहे. यामुळे नीरा आणि संगमच्या पुढे, नीरा नृसिंहपूरच्या पुढे भीमा नदी दुथडी भरून वाहणार आहे. याकरता भीमा आणि नीरा नदीच्या काठी सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलेला आहे. आजही नीरा खोऱ्यातील गुंजवणी असेल, वीर असेल, भाटघर असेल, देवघर असेल, या सर्व धरणांच्या परिसरामध्ये जोरदार पाऊस आहे. यामुळे वीर धरणातून सोडण्यात येणारं पाणी आता वाढवण्यात आलं आहे. याकरता नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.